विस्ताराने। बावनकुळे राज ठाकरे यांच्या भेटीला मोदींच्या 17 तारखेच्या सभेपूर्वी दोघांमध्ये चर्चा होणार आहे। चंद्रशेखर बावनकुळे राज ठाकरे यांची भेट घेणार आहेत। पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची 17 तारखेला सभा होणार आहे। या सभेपूर्वी या दोघांमध्ये या सभेसंदर्भात चर्चा होणार आहे। चंद्रशेखर बावनकुळे राज ठाकरे यांची भेट घेणार आहेत। ही भेट अगदी महत्त्वाची मानली जाते। पंतप्रधान नरेंद्र मोदी हे 17 मेला सभा घेणार आहेत आणि या सभेपूर्वी तयारी करण्यात येते महायुतीकडून। राज ठाकरे यांनी महायुतीला पाठिंबा दर्शवल्यानंतर आता राज ठाकरे यांची भूमिका सुद्धा महत्त्वाची असेल। आपले प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्या सोबत जोडलेत। शुभम, आता बावनकुळे राज ठाकरे यांची भेट घेणार आहे, मोदींची सभा होणार आहे 17 तारखेला, दोघांमध्ये या भेटी दरम्यान चर्चा होणार आहे, काय अधिकची माहिती?
अगदी बरोबर नीलम, बघायला गेलं तर भारतीय जनता पक्षाचे महाराष्ट्र प्रदेश अध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे हे काहीच वेळामध्ये मनसे अध्यक्ष राज ठाकरे यांची भेट घेणार आहेत। अर्थातच आपल्याला माहिती आहे की मनसे हा आता महायुतीचा एक प्रमुख पक्ष झालेला आहे। बिनशर्त पाठिंबा पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्यासाठी त्यांनी जाहीर केलेला आहे आणि बघायला गेलं तर चंद्रशेखर बावनकुळे हे पहिल्यांदाच राज ठाकरे यांची भेट घेत आहेत। त्यांच्या दादर येथील निवासस्थानी शिवतीर्थ या ठिकाणी ते पोहोचत आहेत। बघायला गेलं तर परवा जे आहे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची दादर शिवतीर्थावर जी आहे सभा होणार आहे आणि ते सभेचं संपूर्ण आयोजन जे आहे भारतीय जनता पक्ष आणि महाराष्ट्र नवनिर्माण सेना यांच्यातर्फे होणार आहे। आणि नेमकं त्या सभेमध्ये कुठले मुद्दे घ्यायचे आहेत किंवा राज ठाकरेंच्या भाषणामध्ये कुठले मुद्दे असावेत अशा सर्व गोष्टी चर्चा करण्यासाठी जे आहे चंद्रशेखर बावनकुळे हे या ठिकाणी पोहोचल्याची प्राथमिक माहिती जी आहे ती समोर येते। एकूणच बघायला गेलं तर मनसे आणि भारतीय जनता पक्ष यांचा हा मेळावा होत आहे आणि संपूर्ण जो लोकसभा निवडणुकीचा जो रणधुमाळी महाराष्ट्रामध्ये आहे त्याच्यामधली ही एक शेवटची सभा असणार आहे महाराष्ट्रामध्ये 17 तारखेची। नीलम,
नक्कीच शुभम, आपण पाहतोय की लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर ही महत्त्वाची बैठक आहे, चर्चा होणार आहे। आता 17 तारखेला ही सभा होणार आहे। या सभेला महायुतीचे कोणकोणते नेते या सभेसाठी उपस्थित राहणार आहेत?
अर्थातच बघायला गेलं मग तर महायुतीमधील जे 4 प्रमुख पक्ष आहेत, भारतीय जनता पक्ष, त्याच्यानंतर शिंदेची शिवसेना, राष्ट्रवादी अजितदादा पवारांची आणि सोबतच महाराष्ट्र नवनिर्माण सेना म्हणजे मनसे, या चारही पक्षातले प्रमुख नेते आणि प्रमुख पदाधिकारी जे आहेत ते उपस्थित राहणार आहेत। आणि सोबतच असं सुद्धा सांगण्यात येत आहे की काही केंद्रीय मंत्री सुद्धा येऊ शकतात, कारण की आपण बघितलं असेल 2 दिवस परवाच्या दिवशी जेव्हा नरेंद्र मोदी यांनी त्यांचा उमेदवारी अर्ज भरला त्यावेळेस एनडीए मधील 6 प्रमुख मुख्यमंत्री आणि अनेक केंद्रीय मंत्री देखील उपस्थित होते आणि जंगी रोड शो करत पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी त्यांचा उमेदवारी अर्ज भरला होता। आणि त्याचप्रमाणे कुठेतरी मुंबईमध्ये शक्ती प्रदर्शन होणार आहे या सभेच्या माध्यमातून, जिथे राज ठाकरे, नरेंद्र मोदी, देवेंद्र फडणवीस, एकनाथ शिंदे आणि उपमुख्यमंत्री अजित पवार हे एकाच व्यासपीठावर येणार आहेत आणि संपूर्ण महाराष्ट्राला, मुंबईला संबोधन करणार आहेत।
घडामोडींवरती आपलं लक्ष असेलच, तुम्ही आमच्यासोबत असेच जोडलेले राहा।
बावनकुळे राज ठाकरे यांची भेट घेणार आहे. या भेटीकडे आता सर्वांचं लक्ष असेल. या भेटीदरम्यान आता कोणकोणत्या मुद्द्यांवरती चर्चा होते याकडे सर्वांचं लक्ष असेल. लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर आता ही बैठक होतीये, भेट होत आहे.